नमस्कार, इंडिया रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील जाधव. आज आपण पाहणार आहोत एक धक्कादायक आणि काळजाला भिडणारा विशेष रिपोर्ट. 6 आमदार आणि 2 खासदार, तरीही ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांसमोर फक्त अंधार आहे. बीड जिल्ह्यात गेल्या काही वर्षात खाजगी मल्टीस्टेट बँकांची संख्या झपाट्याने वाढली आहे. नागरिकांना जास्त व्याजाचं आमिष, सोनं आणि मोटारसायकल भेटीचं लालूच आणि विश्वास निर्माण करणारी भाषण, पण यामागे लपलेला होता एक काळा डाव. लोकांनी आपल्या आयुष्याची पुंजी या बँकेमध्ये गुंतवली होती. लाखो कोट्यावधी रुपयांचा विश्वास ठेवला, पण आज ज्ञानराधा मल्टीस्टेट बंद पडली आहे. 3000 कोटी रुपयांचे ठेवीदार अडकलेले आहेत. या प्रकरणात फक्त ज्ञानराधा मल्टीस्टेट नव्हे, तर साईराम मल्टीस्टेट, राजमाता जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेट अशा अनेक पतसंस्था बंद पडल्या आहेत. प्रत्येक संस्थेच्या मागे एकच गोष्ट म्हणजे ती म्हणजे लोकांचं फसवणं, लोकांची फसवणूक करणे. हे केवळ आर्थिक नुकसान नाही, तर सामाजिक आणि मानसिक हानी आहे. अनेकांनी आत्महत्या केल्या, काहींना हार्ट अटॅकसुद्धा आला, तर काही जण अजूनही बँकेच्या दारात मोठ्या आशेने उभे आहेत. अनेक जण ठेवीदार रडतात, साहेब सगळी पुंजी गेली, आता काय करायचं, असा देखील सवाल रडक्या अवस्थेत ते मांडतात. बीड जिल्ह्यात एकूण 6 आमदार आणि 2 खासदार असूनही आज या संकटात लोक एकटे पडले आहेत. कोणीही जबाबदारी घेत नाहीत आणि आश्वासन सुद्धा देत नाहीत. या सगळ्या गोष्टीकडे राजकीय देखील दुर्लक्ष दिसत असल्याने जनता संकटात सापडली आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे नागरिकांचं एकच आवाहन आहे, या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्या, अन्यथा आणखी बँका या फरार होतील अशी देखील मागणी केली जात आहे. अजित पवार पालकमंत्री अथवा बीड जिल्हा प्रशासनाने तात्काळ तातडीने कारवाई करावी, दोषींना अटक करून त्यांच्या मालमत्तावर टाच आणावे आणि अनेक ठेवीदारांचे पैसे परत मिळवून द्यावे, हीच लोकांची मागणी आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर एकच मोठा प्रश्न उभा राहतो, हे सगळं रोखण्यासाठी कुठे कमी पडलं आणि सर्वात महत्त्वाचं, या ठेवीदारांना न्याय मिळेल का? इंडिया रिपोर्ट या सर्व प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. आपणही सावध राहा आणि सतर्क राहा आणि अशा आमिषांना बळी पडू नका. पुन्हा भेटू एक नव्या आणि महत्त्वपूर्ण बातमीसह. तोपर्यंत मी सुनील जाधव, इंडिया रिपोर्टसाठी नमस्कार. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच ताज्या नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.